नमस्कार, मराठमोळा तडका विथ आशा या आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण शिमला मिरचीची अशी भाजी बनवणार आहोत, ती अगदी 5 मिनिटातच तयार होईल. अगदी घाई गडबडीच्या वेळेसही तुम्ही ही भाजी सहज पद्धतीने बनवू शकाल आणि ही खायलाही खूप टेस्टी आणि खमंग लागते. चला तर मग पाहूया शिमला मिरचीची ही टेस्टी रेसिपी कशी बनवायची. सर्वप्रथम मी गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा मी तेल टाकून घेणार आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे, कारण ही जी मोहरी तडतडते त्याचा खूप खमंग फ्लेवर येतो भाजीला आपल्या. त्यानंतर जिराही याच्यामध्ये अर्धा चमचा मी टाकून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता जिरा पण आपला छान फुललेला आहे. त्यानंतर एक मिरची मी मिरचीचे 2 तुकडे करून याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे. त्यानंतर लसूण आणि मीठ मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं होतं, तेही याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. आता हे आपण छान परतून घ्यायचं आहे. हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण शिमला मिरची खूप तिखट नसेल तर तुम्ही हिरवी मिरची ॲड करून घेऊ शकता. त्यानंतर मी याच्यामध्ये पाव चमचा होईल इतकी हळद टाकून घेणार आहे व एक पाव चमचा होईल इतकंच मी आपला घरगुती मसाला जो असतो तोच याच्यामध्ये मी ॲड करून घेतलेला आहे. हा मसाला अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर घरच्या मसाला व्यतिरिक्त ही भाजी बनवायची असेल तरीही चालू शकते. त्यानंतर मी याच्यामध्ये 2 ते 3 शिमला मिरची बारीक कट करून घेतलेल्या आहेत आणि तेही याच्यामध्ये आपण ॲड करून घेऊयात. आता ही शिमला मिरची शिजवत असताना आपण फक्त तेलावरती आणि वाफेवरती शिजवून घेणार आहोत. याच्यामध्ये आपण अगदी लागलंच तर थोडंसं 1 ते 2 चमच्याच पाणी ॲड करून घ्यायचं आहे, नाहीतर आपण हे बिना पाण्याचंच ही भाजी शिजवून घ्यायची आहे. याच्यामध्ये मी 2 चमचे शेंगदाण्यांचा कूट टाकून घेतलेला आहे. शेंगदाणे छान खरपूस भाजून घेतले मी मीडियम फ्लेमवरती आणि त्याचा शेंगदाण्याचा कूट बनवून तो याच्यामध्ये मी ॲड केलेला आहे. ही भाजी जेवढी दिसायला खमंग व टेस्टी दिसत आहे त्याच्यापेक्षा खायला खूप खूप स्वादिष्ट लागते. तुम्ही ही भाजी या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा आणि जर रेसिपी माझ्या आवडत असतील तर प्लीज चॅनलला एक सबस्क्राईब करायला विसरू नका. आता थोडीशी मी याच्यामध्ये कोथिंबीर पण बारीक चिरून टाकलेली आहे. आता ही फक्त आपण झाकून एक 5 ते 7 मिनिटं अगदी लो फ्लेमवरती ही वाफवून घ्यायची आहे. याच्यामध्ये पाणी न टाकता जर भाजी करून बघितली तर खूप खूप खमंग आणि टेस्टी लागणार आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की घरी करून पहा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. झाली आपली टेस्टी खमंग शिमला मिरचीची भाजी तयार झालेली आहे.